बसेल होतो आणि तो आला दोन चार पोरा. तो म्हणलं सिगारेट नाही, सिगारेट आम्हाला दुपारी नाही दिलं उधारी, त्याच्यामुळे मला डायरेक्ट बिअरच्या बोटल काढून मारलं. तक्रार केली आम्ही पोलीस स्टेशन, सिव्हिलला गेलो आम्ही, तिथून आणलं, मग कंप्लेंट करेल सातपूर पोलीस चौकीमध्ये.
परिसरात गुन्हेगारीने उच्चांक गाठला आहे आणि आज रोज सायंकाळी 6 वाजता ते 5 वाजता साधारण थोडा अंधार पडायची वेळ असते, त्यावेळेस जे परप्रांतीय बाहेरची लोक असतात त्यांचा मोबाईल हिसकवणे, प्लस ESI हॉस्पिटलमध्ये गुंड प्रवृत्तीचे बरेच लोक असतात, तर ते पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. काल माझ्या मताने साधारण 4 एक वाजता तिथून वॉल पण चोरी झाला होता. त्या एक SI प्रशासनाने तक्रार पण केली, पोलीस आले पण सदर आरोपी लगेच पळून जातात आणि इथं परत ते येतात. तरी पोलीस प्रशासनाने जास्त लक्ष देऊन कारवाई करावी. आणि आता मध्यंतरी हे नवीन साहेब आहे, नलावडे साहेब खूप छान काम करता. वाहतुकीच्या बाबतीत तर इतकं व्यवस्थित नियोजन केलं होतं, एक दिवसाचा खूप परिणाम जाणवला. पण त्यांनी असं मधून मधून जर केलं तर खूप छान होईल, हीच आमची एक सर्व लोकांची अपेक्षा आहे. टाउन पोलीस चौकी जोपर्यंत चालू होती तोपर्यंत सर्वांना आधार होता. इथं प्रशासन जवळजवळ लगेच तातडीने येत होतं, पण ती पोलीस चौकी इथं नसल्यामुळे आता खूप अडचणी येतात आणि दिवसा पण खूप त्रास देतात लोक. आणि हे गुंड प्रवृत्ती लोकांची विचार करायचं खूपच त्यांचं प्रमाण वाढलंय आता नाशिकमध्ये, सातपूरमध्ये तर जास्तच झालंय. प्रशासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांच्यावर थोडी कारवाई जर चांगली केली तर त्यांना पण भीती वाटेल. आज ते एक आपण तक्रार केली, एक दिवस जाता आणि 2 दिवसांनी परत येतात, परत तेच विचारतात का काम तक्रार केली, असं पण व्हायला नको आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती चांगली जरब बसेल अशी कारवाई चांगली करावी.